नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे सासूरवाडीला आलेला सत्या आता पूर्णपणे बदललेला आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. आता मीरा म्हणत असते, आई आता भरपूर दिवस राहिलो आम्ही, आता आम्हाला जावं लागेल, बाबा वाट बघत असतील ना घरी. तेव्हा मीराची आई म्हणते, हो गं, हे दिवस कसे गेले ना काही समजलंच नाही, खरंच खूपच आनंद झाला तुम्ही आलात तर. तेव्हा सत्या आता आपल्या सासूला म्हणू लागतो, सासू मला तर इथून जावंसंच वाटत नाही आहे, कारण खरंच इथं आल्यानंतर मला असं वेगळंच आयुष्य जगायला मिळालं आणि मला खूप भारी वाटला. त्यामुळे मला तर असं वाटतंय त्या निरूपाची कटकट ऐकण्यापेक्षा इथेच आरामात राहिलेलं परवडेल मला, हो की नाही धूमकेतू? किती छान वाटतं ना इथे. तेव्हा आता मीरा सत्याकडे डोळे मोठे करून बघू लागते आणि म्हणते, अहो कितीही दिवस इथे राहिलं तरी शेवटी एक ना एक दिवस जावंच लागेल आपल्या घरी, त्यामुळे कशाला थांबायचं आहे, चला आता बाबा वाट बघत असतील. तेव्हा सत्या म्हणतो, हो बापालाही माझी आठवण येत असेल ना, आता भरपूर दिवस झाले, चार पाच दिवस राहिलो आहे आपण, हो की नाही, जावंच लागेल आता. तर मात्र मीरा सत्याकडे बघत असते. मीरा मनाशीच म्हणत असते, खरंच पाच दिवस उलटून गेले पण एक दिवसही हे दारू प्यायले नाही, म्हणजे जवळपास यांची दारू सुटली. खरंच इथे आल्यापासून खूपच बरं वाटलं. मग लगेच मीरा आता सत्याला म्हणू लागते, आईचा आणि दादांचा नमस्कार करूया चला बरं. मग आता लगेच सत्या आणि मीरा दोघेही लक्ष्मीच्या पाया पडतात. तेव्हा लक्ष्मी आता भरभरून त्या दोघांना आशीर्वाद देते आणि असा सुखाने संसार करा असा म्हणू लागते. तर आता इकडे दादांच्या फोटोसमोर येताच लगेच आता मीरा दादांना म्हणत असते, बघा तुम्हाला माझ्यासाठी एक चांगला जोडीदार बघायचा होता ना, आणि दादा तुमची इच्छा पूर्ण झाली, मला खरंच खूप चांगला जोडीदार मिळाला, असं म्हणून आता दोघेही नमस्कार करू लागतात. तर आता सत्या व मीरा इकडे आपल्या घरी येण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे निरूपा मनाशीच म्हणत असते, ही पनोती अजून काही घरी आली नाही, किती तमाशा केला असेल काय माहिती, आता आल्यानंतर सगळा काही तमाशा समजेलच काय काय राडा केलाय ते, असे म्हणून ती मनाशीच हसत असते. कारण तिला वाटत असतं की सत्याने दारू पिऊन सासूरवाडीला खूपच धिंगाणा घातलेला असेल. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, निरूपा काय झालंय हसायला, बोल ना. तेव्हा निरूपा म्हणते, काही नाही हो, तुमचा तो पनोती पोरगा तिकडे सासूरवाडीला काय रंग उधळत असेल ना त्याचं त्यालाच माहिती, त्या लोकांच्या डोक्याला नुसता ताप झाला असेल ताप, हो की नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, माझा सत्या तसा नाही आहे तुझ्या बबड्यासारखा असा फसवा.
खोटं बोलणारा तर बिलकुलच नाही. तो जिथे जातो ना तिथे मनापासून सगळं काही करतो आणि बघ आल्यानंतर कळेलच तुला तिथे काय झालंय ते. तेव्हा आता निरूपा म्हणते हो का. त्याच वेळेस आता इथे सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. आता मात्र सत्या जोरजोरात ओरडत येतो, बाप बाप कुठे आहेस तू? आता लगेच सत्याचा आवाज ऐकताच त्याचे बाबाही दरवाजाजवळ धावत जातात. सत्या लगेच आपल्या बापाला मिठी मारतो आणि म्हणतो, अरे बाप किती दिवस झाले, मला तुझी किती आठवण यायली, तुला माहिती आहे का तरी? तेव्हा लगेच त्याचे बाबा म्हणू लागतात, अरे मला पण येत होती तुझी आठवण, पण आता काय करणार, सासूरवाडीचा मानपान होता ना, मग तुला जावंच लागणार होतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो खरंच खूप भारी मानपान केला, खरंच बाप खूप छान वाटलं. आता लगेच निरूपा म्हणते, खरंच काही मानपान केलंय त्या लोकांनी का फक्त नावापुरतं म्हणताय? आता मात्र सत्य म्हणतो, निरूपा अगं तुला काय सांगू, असं आयुष्य मी कधीही जगलो नाही, असं मानपान केलंय त्यांनी माझ्यासाठी बाप, खूप काही केलंय त्यांनी, खरंच त्यांचे उपकार मी कधीही विसरू शकत नाही. मला जेवढं प्रेम माया मिळाली ना ते मला कधीच मिळालं नाही हं निरूपा, खरंच एक आई काय असते ना हे मला तिथे गेल्यानंतर कळालं. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. मग आता सुधाकर भाऊ मीराला विचारू लागतात, मीरा मग कशी झाली पाच परतावणी, ठीक झालं ना सगळं? सत्याने काही गोंधळ तर घातला नाही ना? तसं काही असेल तर मला सांग बरं का. असा कान उपटतो ना त्याचा. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए बाप तिला काय विचारतोय, मी सांगतोय ना तुला काय झालंय काय नाही. तेव्हा लगेच मीरा हसू लागते आणि ते नाही हो बाबा असं काहीही झालं नाही, उलट हे खूप छान वागले. आणि तुम्हाला खरं तर एक सांगू का बाबा, पाच दिवस झाले यांनी दारूकडे बघितलंसुद्धा नाही, दारू घेतलीसुद्धा नाही, खरंच यांच्यात खूप बदल झाला आहे बाबा. आता मात्र सत्याच्या बाबांना तर खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच ते सत्याला म्हणू लागतात, काय खरंच सासूरवाडीला गेल्यापासून तू दारू बंद केली? अरे या बापाला या आनंदापेक्षा दुसरा आनंद असूच शकत नाही. आता मात्र लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, याच्यात एवढा कसा बदल झाला, हा खरंच दारू प्यायला नाही की काय? अरे बापरे, मला वाटलं होतं दारू पिऊन तिकडे खूप सारा धिंगाणा झाला असेल, पण याने तर उलटंच केलंय. बघ बघ सुधारलाय निरूपा हा. मग आता सुधाकर भाऊ बोलतात, चला चला तुम्ही तुमचं सामान वगैरे आतमध्ये नेऊन ठेवा बरं, चला पटकन. त्याच वेळेस आता इथे निरूपाला पंकजचा फोन आलेला असतो. आता मात्र लगेच निरूपा पटकन बाहेर जाते आणि म्हणते, बोल ना बाबड्या, कशासाठी फोन केला होता, तू ठीक आहेस ना? आता मात्र पंकज लगेच नाटक सुरू करू लागतो आणि म्हणतो, कसा ठीक असणार आहे मम्मा, सांग ना, अशा जागेत राहतोय मी, तूच सांग, इतके डास डसतायत, मला तर काही जमत नाही आहे, एकतर खायला पण काही नाही आहे.
आज सकाळी तू तर डबा पण आणला नाही, बघ ना माझे किती हाल चालू आहे मम्मा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे सारखा सारखा जर डबा घेऊन आले तर माझ्यावरती संशय येईल म्हणून मी आज आले नव्हते. पण खरंच बाबड्या तुला खूप भूक लागली आहे का? काय खायचं आहे तुला? आता निरूपा खूपच प्रेमाने त्याला विचारत असते. आता लगेच बबड्या आता निरूपाला म्हणू लागतो, मम्मा तुला जे बनवता येईल ना ते घेऊन ये, पण प्लीज ये हा, मला खरंच तुझी खूप आठवण येते गं, कधी आपल्या घरी येईल असं झालंय. तेव्हा निरूपा म्हणत असते, मी तुला म्हटले ना जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत घराकडे फिरकू पण नको. तुझे बाबा खरंच खूप भडकलेले हा, तुझं नाव जरी काढलं ना तरी त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला जाते, त्यामुळे सध्या तरी तू तिकडेच राहा. तर आता निरूपा लगेच मनाशीच म्हणत असते, आता पंकजसाठी मला डबा न्यायचा आहे, पण आता तर मीरा आली आणि ती तर मोजूनच स्वयंपाक करणार, कारण तशी ताकीद दिली मी. मग आता मी काय करू, मी कसा स्वयंपाक बनवणार, काय करू, काही सुचतच नाही. तर इकडे आता मीरा किचनमध्ये स्वयंपाकाला लागलेली असते. तेव्हा आता निरूपा येते आणि म्हणते, मीरा अगं तू आराम कर, मी करते ना काही स्वयंपाक, मी मदत करू का तुला? तेव्हा लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, यांना काय झालंय आज, चक्क मला मदत करता येते या. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो सासूबाई मी करते सगळं, तसंही आता चार पाच दिवस तुम्ही केलंच आहे ना. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, नाही ग बाई मी करते, आता मला सवय लागली ना, कसं आहे किचन माझं आहे आणि तसंही मी कमी प्रमाणात सामान वापरते ना, त्यामुळे करते. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो आई मी पण कमीच प्रमाणात वापरणार आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय म्हणाली तू मला, मी तुला काय म्हणायचं सांगितलंय? तेव्हा मीरा म्हणते, हो बाईसाहेब चुकून आलं ते. तर आता लगेच निरूपा म्हणत असते, काय करूया मीराचं, कसं आता मी वाढव जेवण बनवू? तेव्हा आता लगेच मीरा डाळ इथे शिजायला टाकत असते. तर निरूपा म्हणते, एवढीशी नाही पुरणार, अजून टाक अजून टाक असे म्हणून वाढव तिला स्वयंपाक करायला लावते. आता मात्र सगळा स्वयंपाक झालेला असतो. मग लगेच निरूपा आता मीराला रूममध्ये आवराआवर करायला पाठवते आणि पटकन डबा भरून आता ती बाहेर निघालेली असते. पण आता सुधाकर भाऊंनी निरूपावरती लक्षच ठेवायचं असे ठरवलेले असते. तर आता निरूपा पाठोपाठ सुधाकर भाऊही तिचा पाठलाग करत आता पंकजपर्यंत पोहोचलेले असतात. आता मात्र निरूपा पंकजचे किती लाड करते, तिला पैसे पुरवते, त्याला जेवणही घरून पुरवते. आता मात्र हे सगळं समजताच सुधाकर भाऊंना खूपच राग आलेला असतो. आता
मग आता पंकज आणि निरूपाचं सत्य समोर येतात. आता पंकजला काय शिक्षा होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.